सखींना एवढी पांढरी शुभ्र कुरडई, टम्म फुगलेली, कुठल्याच प्रकारे त्याला मेहनत नाही, परंतु गहू वापरलेला नाही ना गव्हाचं पीठ वापरलेलं नाही, मात्र कुरडई गव्हाचीच आहे. इतकी सुंदर एकसंध तार असलेली, काचेसारखा तार दिसणारी, काचेसारखी कुरडई, एवढं पांढरं शुभ्र पीठ असलेली नेमकी कुरडई कशाची आहे? चला तर मग व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे आणि प्रोसेस पूर्ण बघायची आहे. सखींनो, Amruta's Village Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या ठिकाणी हा दलिया घेतलेला आहे, जो की आपण लापसी करण्यासाठी किंवा दलिया बनवण्यासाठी जो दलिया घेतो ना, तर मार्केटमध्ये बऱ्याच कंपनीचे दलिया आहेत उपलब्ध. घरचा दळलेला मात्र घ्यायचा नाही, कारण की हा रेडीमेड दलिया जो असतो ते गव्हाचे तुकडे प्रॉपर केलेले असतात. तर मी हा रामदेव बाबाच्या स्टोअरमधून घेतलेला दलिया आहे आणि याला अडीच दिवस भिजू घालायचा आहे. मात्र सायंकाळी याचं पाणी बदलायचं आहे आपल्याला. व्यवस्थित अलगद पाणी बदलून ह्या पद्धतीने मी अडीच दिवस भिजू घातलेला आहे आणि तुम्ही बघताय पांढरा शुभ्र निथळ दुधासारखा आपला दलिया भिजलेला आहे. कुठल्याही प्रकारे ताम नाही किंवा चिकटपणा नाही. तर सखींनो, आपण जी पुरणाची चाळणी असते ना, ती चाळणी घ्यायची आहे, त्याच्यावर हा दलिया टाकायचा आहे आणि पोळे शेकण्याचा जो ठोकळा असतो ना, त्या ठोकळ्याने आपल्याला मॅश करायचं आहे. मॅश करताना अलगद अलगद छान मॅश करायचं, कारण की अडीच दिवस दलिया भिजल्यामुळे तो छान मॅश होतो, खाली चीक गळतो आणि वरती त्याचा चोथा जो असतो तो वरती राहतो. अशा पद्धतीने बघा सखींनो, गावाकडे जर तुम्ही असाल तर गावाकडे लाईट जाते, वेळेवर आपल्याला गहू दळून मिळत नाही आणि त्याच तोलाचा त्याच किमतीचा हा दलिया मिळतो. गावाकडची तर गोष्ट ठीक आहे, परंतु आपण शहरात राहतो, शहरात आपल्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध नसतात. तर मग हा दलिया माझा सगळा छानपैकी मॅश करून झाला आहे. आता हा चोथा जो आहे तो मी वेगळा भिजवून ठेवणार आहे. त्याचा पुन्हा काय पदार्थ करायचा तो पुढच्या व्हिडिओत मी दाखवेलच तुम्हाला. तर अशा पद्धतीने आपण त्याला पाणी टाकून भिजवून ठेवायचा आहे आणि तुम्ही बघताय पांढरा शुभ्र असा दुधासारखा चीक झाला आहे आणि तो चीक आपण वस्त्रगाळ करायची गरज नाही, असं छान पांढऱ्या रंगाच्या ज्या चाळण्या येतात ना, त्या चाळण्या आणायच्या आणि त्या चाळणीने हा चीक गाळून घ्यायचा. म्हणजे वस्त्रगाळ करा, भांडे भरा, मिक्सरचं भांडं भरा, अजिबात आवश्यकता नाही. खूप सुंदर चीक तयार होतो, झटपट होतो. आणि काय होतं, शहरात आपल्याला वेळ नसतो, गहू भिजू घाला, हे करा, तर ही पटकन प्रोसेस आहे. अडीच दिवस भिजू घाला, छान खावंसं वाटलं तर तेवढाच भिजू घाला, मस्त चीक होतो आणि असा पांढरा शुभ्र दुधासारखा चीक आहे. याच्यातनं आपण आता थोडी तुरटी टाकणार आहोत. अगदी चिंचोकीच्या दाण्याएवढी तुरटी टाकायची आणि बर्फ तुमच्याकडे जेवढा असेल तेवढा बर्फ टाकायचा आहे. बर्फ टाकण्याचा उद्देश हा आहे की त्याच्यामध्ये आंबटपणाची जी प्रोसेस असते ती थांबते आणि तो चीक छान नितळ होण्यास मदत होते. चार चार पाच पाच तासाला त्याचं पाणी चेंज करा, रात्रभर तो चीक राहू द्या. आता दुसऱ्या दिवशी बघा मी हटवायला घेतलेला आहे.
आणि त्याच्यावरचं जे पाणी आहे ना सखींनो, ते आपल्याला निथळवून घ्यायचं आहे. आता हे पाणी चीक दिसेपर्यंत आपल्याला याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी अतिशय पांढरं शुभ्र आहे, कारण की आपण वेळोवेळी पाणी त्याचं चेंज केलेलं आहे. असंही चिकामध्ये लालसरपणा नव्हताच, परंतु वरचं पाणी जर निघालं ना तर चीक छान होतो, पांढरा शुभ्र दिसतो. अशा पद्धतीने मी पाणी काढून घेतलं आहे. तुम्ही बघताय काचेसारखा दह्यासारखा चीक असा घट्ट बसला आहे. आणि आता ह्याच बाउलने मी कोमट करून घेतलेलं पाणी पातेल्यात टाकून घेते आहे. तर ह्या पातेल्यामध्ये आपण पाणी गरम होऊ देणार आहोत आणि पाणी गरम झाल्याच्या नंतर आपण हा चीक जो आहे तो बघा किती पॅक बसला आहे खाली, त्याला व्यवस्थित आपण विरघळवून घेणार आहोत. विरघळवून झाल्यावर त्याला मोजून घेतोय किती भरतो. साधारण हा जो बाऊल मी घेतला आहे, तुम्ही कुठल्या भांड्याने घेतात ते त्या पद्धतीने तुम्हाला पाणी पण मोजायचं आहे. तर मी ते जे बाऊल आहे ते दीड बाऊल असा तो चीक भरला आहे, आधी मी करून पाहिली. आणि पोहे खायचे दीड चमचे अर्धा किलो चिकासाठी आपल्याला टाकायचं आहे. तर मीठही टाकून झालं आहे आपलं आणि आता आपण त्याच्यामध्ये चीक ओतून घेतोय. मीठ आपलं वितळलं आहे तर त्याच्यात आपण आता चीक टाकून घेतोय. आणि चीक टाकल्याच्या नंतर मात्र आपलं उलथण असेल किंवा हटू असेल तो थांबू द्यायचा नाही, एकसारखा फिरवायचा आहे, जेणेकरून खाली लागणार नाही किंवा गठोळी पडणार नाही. आणि आता एक व बाऊल पाणी आपण आधी टाकलं होतं, त्याच्यानंतर पुन्हा एक बाऊल पाणी टाकून घेतोय. साधारण दीड बाऊल चिकासाठी आपण दोन बाऊल पाणी वापरलं आहे, कारण की हा जो दलिया असतो हा प्रचंड फुलतो आणि मग त्याच्यामुळे पाण्याचा वापरही त्या पद्धतीने लागत असतो. साईडला पाणी गरम करून ठेवायचं, जसं लागलं तसं आपण पाणी त्याच्यामध्ये टाकत जायचं. मात्र ही प्रोसेस थांबू द्यायची नाही आहे. ही सारखं आपल्याला पातेल्याला चिपकणार नाही किंवा चिकामध्ये गठोळी पडणार नाही याच्यासाठी एकसारखं आपल्याला चीक हटवायचं आहे, फिरवायचं आहे. आणि क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज तुम्ही ज्या पद्धतीने सुरुवात केली होती त्या पद्धतीने आपल्याला चीक हटवायचा आहे. अशा पद्धतीने माझा चीक हटून झाला आहे. चीक हटलेला किंवा चीक शिजलेला कसा कळतो तर तो थोडा पिवळसर दिसला पाहिजे. पिवळसर दिसला की समजायचं की आपला चीक शिजून निघालेला आहे आणि तो साईडच्या दिशेने फडाफडा वाजत असतो. सखींनो, किती छान सोपी प्रोसेस आहे की नाही, मस्त. आता याला एकसारखा व्यवस्थित आपण जमा करून घेऊया. जमा झाल्याच्या नंतर हे बघा, उलथणं किंवा चाटू असा वर पकडायचा, त्याच्यातून जर हळूच ड्रॉप खाली पडला तर समजायचा की आपला चीक छानपैकी शिजलेला आहे म्हणून, कारण की त्याने पकड पकडलेली आहे. जे की वाळल्यानंतर तार तार मोकळे होतात ना, तर त्याचा समजून घेण्याचा जो भाग असतो हाच असतो की चीक तुमचा पटकन जर सळकला तर तो समजायचं की आपला चीक कच्चा आहे, परंतु त्याने जर पकड पकडून ठेवली तर समजायचं की चीक पक्का आहे. आता याला दोन मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. माझ्याकडे दोन प्रकारचे सोरे आहेत, तुमच्याकडे जो असेल त्याचा तुम्ही वापर करा. आता मी याच्यातला स्टीलचा सोऱ्या घेते तर त्या स्टीलच्या सोऱ्याने मी आता कुरडई पाडून घेते. पितळी मी घेत नाही कारण आंबूसपणा असतो, त्याच्यामुळे तो आंबूसपणा त्याला लागतो आणि निळसर कुरडई होते. तर ही जी कुरडईची जाळी आहे ती लावून घेतली आहे आणि अशा पद्धतीने सखींनो अर्धा किलो जर आपण दलिया भिजू घातला ना तर अशा दोन तर सव्वा दोन फेरच्या वीस कुरडया माझ्या झाल्या आहेत. तर हरकत नाही, आपण जर जॉब वर्कर असाल तर अशा दर आठवड्याला जर आपण अर्धा अर्धा किलो चिक टाकला तर चाळीस पन्नास कुरडई आपली आरामात होते आणि शिवाय हायजिनिक घरचं छान आहे ना, छान आयडिया. म्हणून आता ही कुरडई वाळती आपली, तीन दिवसानंतर पुन्हा तुम्हाला दाखवते. आणि तीन दिवसानंतर ही कुरडई अशी छोटीशी झाली आणि तिला मी तळून दाखवते. तर बघा किती टम्म फुगलेली कुरडई आहे, आहे की नाही छान पौष्टिक. दलिया तर पौष्टिक असतोच असतो, म्हणून आपण दलिया खातो, म्हणून त्याच्यापासून बनलेली कुरडई तर ती नक्कीच पौष्टिक असू शकते. तर रवा मैदा आयतं काही न वापरता छानपैकी गव्हाचाच दलिया, त्याच्यापासून बनलेली कुरडई. आवडली ना आयडिया? तर मग लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना सखींनो तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि जास्तीत जास्त सखींपर्यंत ही आयडिया पोचवा. धन्यवाद, thank you.